केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व आमदार सिद्धार्थ खरात यांचा प्रयत्न फळाला. अखेर 12व्या दिवशी पेनटाकळी ग्रामस्थांच्या उपोषणाची सांगता. नवीन पुनर्वसनाची अद्ययावत वस्ती उभी राहणार, आमदार सिद्धार्थ खरात. पेनटाकळी पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या पाठपुराव्यानंतर व प्रश्न तात्काळ मार्गी लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा आक्रमक पवित्रा घेऊन आमदार सिद्धार्थ खरात यांनी पेनटाकळी पुनर्वसनाचा प्रश्न ऐरणीवर आणला. त्यानंतर उपोषणकर्त्यांच्या तब्बल 12 दिवसांच्या उपोषणात त्यांनी सातत्यानं भेटी देऊन जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक घेतली होती. त्यानंतर दिलेल्या आश्वासनानंतर सोमवार 17 फेब्रुवारी रोजी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व आमदार सिद्धार्थ खरात, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या पाठपुराव्यामुळे पेनटाकळी पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागला. लवकरात लवकर पेनटाकळीला नवीन पुनर्वसनाची अद्ययावत वस्ती उभी राहणार असल्याची ग्वाही आमदार सिद्धार्थ खरात यांनी पेनटाकळी ग्रामस्थांना दिली आहे. पेनटाकळी धरणात उपोषण करत असलेल्या ग्रामस्थांच्या उपोषणाची सांगता सोमवार 17 फेब्रुवारी रोजी केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर गावकऱ्यांनी आनंद साजरा केला. यावेळी माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, जिल्हा परिषद सदस्य संजय वडतकर, ऋषी जाधव, नीरज रायमुलकर यांची उपस्थिती होती. यावेळी काय म्हटले केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, बघूया.
पेनटाकळी ते अनेक दिवसापासून उपोषण चालू होतं, आज त्या उपोषणाची सांगता झाली. काय मागण्या होत्या, कशा प्रकारे नागरिकांच्या मागण्या आपण पूर्ण केल्या?
खरं म्हणजे या पेनटाकळी धरण ज्यावेळेस झालं तेव्हापासून या पेनटाकळी गावामध्ये अनेक समस्या निर्माण झाल्यात. हे धरण पूर्ण झाल्यानंतर पाणी याच्यामध्ये थांबल्यानंतर अनेक सगळ्या लोकांच्या घरामध्ये ओल फुटायला लागली. घरामध्ये मुंग्या मोठ्या प्रमाणामध्ये होत होत्या. खाण्यापिण्यासाठी बसायला सुद्धा यांना खाली बसायला सुद्धा चांगली जागा राहत नव्हती. म्हणजे जे काही आपण ज्या ठिकाणी आपल्या पोळ्या वगैरे ठेवतो त्या टोपल्यामध्ये सुद्धा मुंग्या व्हायच्या आणि म्हणून त्यावेळेस या गावचं पुनर्वसन व्हावं अशी या सगळ्या गावकऱ्याची मागणी होती. आणि त्या काळात योगायोगानं मी या पाटबंधारे खात्याचाच राज्यमंत्री होतो आणि त्यावेळेस आम्ही संपूर्ण याचा पुनर्वसनाचा प्रस्ताव हा त्या ठिकाणी तयार केला होता. त्याला सगळ्या अधिकाऱ्याच्या मंजुरात होत्या, फक्त त्याला जो लागणारा निधी होता त्या निधीला कॅबिनेटची मंजुरात लागणार होती. पण दुर्दैवानं त्यावेळेस युतीचं सरकार हे 6 महिने अगोदर बरखास्त, म्हणजे आम्ही स्वतःहून त्या ठिकाणी संपवलं 6 महिने अगोदर आणि लोकसभा विधानसभेच्या निवडणुका 99ला एकत्र झाल्या. पुढच्या काळामध्ये युतीचं सरकार आलं नाही आणि मग 15 वर्ष काँग्रेसच्या काळामध्ये तो प्रस्ताव पुनर्वसनाचा त्या ठिकाणी मंजूर झाला नाही आणि मग त्याच्यामध्ये अनेक त्रुट्या, अनेक अडचणी आल्यात. पण आता शेवटी ह्या सगळ्या अडचणीवर मात करत गावकऱ्यामध्ये काही मतभेद होते, ते सगळे मतभेद मिटवत आज शेवट त्याचा गोड झालेला आहे. गावकऱ्यांनी सुद्धा त्याच्यासाठी अनेकदा आंदोलनं केलेत, अनेकदा प्रयत्न केलेत, अनेकदा मुंबईपर्यंत अनेक कार्यकर्ते गावातले सगळे आमच्यासोबत त्या ठिकाणी यायचे. ज्या ज्या वेळेस वरतून त्रुट्याचे पत्र यायचे, ग्रामपंचायत असेल, गावातले नागरिक असतील, हे सगळे मदत करून त्या त्रुट्या पूर्ण करण्यासाठी सुद्धा सहकार्य करत होते. पण आता या ठिकाणी 381 प्लॉटचं लेआउट मंजूर झालेलं आहे. लवकरच या ठिकाणी गावकऱ्यांचं सहकार्य घेऊन या ठिकाणी लेआउट टाकल्या जाईल आणि लवकरात लवकर प्लॉट तयार करून गावकऱ्यांना वाटप केल्या जाईल आणि त्यांनी समाप्त केलेले आहे. धन्यवाद.
तर यावेळेस कसा करण्यात आला पाठपुरावा, काय म्हटले आमदार सिद्धार्थ खरात, पाहूया.
हो, गेल्या अनेक दिवसापासून पेनटाकळीवासी या ठिकाणी उपोषणाला बसले होते. आज त्या उपोषणाची सांगता झाली. काय त्या नागरिकांच्या मागण्या पूर्ण झाल्या, कशा प्रकारे त्याचा पाठपुरावा करून त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या?
पेनटाकळी गावचा पेनटाकळी धरणामुळे जो काही प्रश्न निर्माण झाला होता गावठाणचा, हद्दवाढीचा, त्याला आपण कधी कधी पुनर्वसन म्हणतो, पण प्रत्यक्षात ही विशेष बाब म्हणून गावठाणची हद्दवाढ करण्यात आलेली आहे. परंतु त्याला त्या ठिकाणी ही मंडळी बसू शकली नव्हती. त्यांना 27 वर्षाचा प्रदीर्घ संघर्ष करावा लागला आणि त्याचा शेवट जो आहे आजच्या दिवशी तो गोड झालेला आहे. गेल्या 10-12 दिवसापासून, किती 12 ना, गेल्या 12 दिवसापासून पेनटाकळीची ग्रामस्थ हा प्रश्न सुटत नाही म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसली होती आणि त्यांनी हा प्रश्न ऐरणीवर आणला होता.
12 12 वाजले.
जोपर्यंत हा प्रश्न आमचा जो प्रदीर्घ पडलेला आहे सुटत नाही तोपर्यंत आम्ही यावेळी उपोषण सोडणार नाही. आणि त्यांनी जलाशयामध्ये सुद्धा काही मंडळी त्या उपोषणाला बसली होती. या ठिकाणी मी स्वतः प्रत्यक्ष त्यांच्या उपोषणाच्या पहिल्या दिवशी भेट दिली. त्यानंतर सुद्धा 8व्या दिवशी मी आलो आणि शासकीय अधिकारी जे आहेत आमचे कलेक्टर साहेब असतील, TP town planning असतील, यांच्यासोबत चर्चा केली आणि अधिकारी सगळ्या मंडळींनी, इथले SDO असतील किंवा बाकीचे जी संबंधित अधिकारी आहेत टाउन प्लॅनिंगचे, त्या सगळ्यांनी सहकार्य केलं. कधी नव्हे ते सहकार्य यावेळेस या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या सगळ्या अधिकारी वर्गाने केलं आणि ग्रामस्थांनी जो उपोषणाचा जो मार्ग अवलंबला होता आणि ज्या मागण्या त्यांनी प्रामुख्याने केल्या होत्या त्यामध्ये त्यांची जी काही घरांची जी संख्या आहे, त्यांच्या प्लॉटची जी संख्या आहे ती वाढीव झाल्यामुळे ते बसत नव्हतं. आता 381 जी प्लॉट आहे ते अधिकृत करण्यात आलेले आहेत आणि या व्यतिरिक्त आणखी जरी काही लागले तर त्यामध्ये होण्याची शक्यता आहे, अडचण काहीच नाही आहे. थोडक्यात ग्रामस्थांना जे जेवढे पाहिजे होते प्लॉट, ते सगळे प्लॉट आता कायदेशीररित्या त्यांना मिळालेले आहेत. त्यामुळे आता इथला जो काही महत्त्वाचा मुद्दा होता तो संपलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती.
केंद्रीय राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार असलेले आदरणीय खासदार साहेब आणि माझ्या उपस्थितीमध्ये सगळ्या ग्रामस्थांनी आणि माजी आमदार सुद्धा यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामस्थांनी आज उपोषण सोडलेलं आहे.